काय वाट चुकला की काय?
वाट चुकली, वाट चुकली नाही, तुझी वाट लावायला.
बाप रे, या माझी वाट लावणार. तुम्हाला माहिती आहे ना, या वाघाच्या डरकाळीनं अख्खा सातारा बंद होतोय.
तीच डरकाळी तर बंद करायची. कायद्यासमोर कुणी मोठं नाही, कुणी लहान नाही.
पण आपला वायदाच आपला कायदा आहे वाघमारे मॅडम. आणि या वाघाला जेरेबंद करण्यासाठी ना तुम्हाला 7 जन्म घ्यावे लागतील.
माझं नाव पण मंजिरी वाघमारे. तुझ्यासारख्या गुंडाच्या हातात बेड्या ठोकायला 7 जन्म काय, 10 जन्म घ्यायला लागली ना तरी घेईन.
चांगलं आहे की मग, काय सांगता येते. या बेड्या जर प्रेमाच्या असतील तर, आणि असं असेल तर मी तुमच्यासाठी 10 जन्म बी घ्यायला तयार आहे. Thank you so much. Thank you. नमस्कार, सगळ्या मीडियाचे खूप खूप आभार आणि खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
म्हणजे आधी पण तो लोकांची मदत करायचा आणि आत्ता पण तो लोकांची मदत करतो, पण त्याचा मदत करण्याचा जो मार्ग आहे, जी पद्धत आहे, ती थोडी बदललेली आहे. आणि ती बदललेली पद्धत काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला बघावं लागेल इन्स्पेक्टर मंजू.
वा. पुढील प्रश्न आहे म्हणजे इन्स्पेक्टर मंजू यांच्यासाठी. आधीची मंजू आणि आताची मंजू यात नेमका काय फरक झाला, बदल झाला आहे? आणि ती आधीची मंजू जशी भित्री होती ती अजूनही तशीच आहे का?
फरक म्हणजे आत्ताची मंजू जरा जास्त स्ट्रॉंग दाखवली आहे, पण तिचा जो मूळ स्वभाव आहे, ती निरागस आहे अशी आत्ताही निरागस तेवढीच निरागस आहे. भाबडी आहे, भोळी आहे, लोकांबद्दल तिला तेवढंच प्रेम वाटतं आता, पण आता ती कायद्याने चालणारी आहे. जर समोरचा माणूस चुकला तर त्याला तेवढ्याच कठोर रीतीने शिक्षा देते, अशी मंजू आहे आत्ताची.
वा. यानंतर पुढील प्रश्न आहे सध्या सत्याच्या मनामध्ये आजही मंजू आहे का?
आता हा काय प्रश्न झाला होय? राधा कृष्णापासून किती लांब गेली किंवा कृष्ण राधेपासून किती लांब गेला तरी त्यांच्यात असणारं प्रेम हे कधीच संपत नाही. आणि तसंच काहीतरी सत्या आणि मंजूचं आहे. त्यामुळं माझ्याकडनं तर प्रेम होतंच आणि आहेच आहे.
तर पुढचा प्रश्न मला आता मंजू तुम्हाला विचारायचा आहे. मंजूच्या मनामध्ये सत्याबद्दल राग का आहे? हा प्रश्न आता खरं सगळ्यांनाच पडलेला आहे.
राग का आहे यासाठी तुम्हाला नक्की सिरियल बघायला लागणार, पण मंजूसाठी हा सत्य.
आणि आता 3 वर्षानंतरची कथा आहे, तर मग कसा लुक करता येईल वगैरे वगैरे. तर मग कॉस्ट्युम वगैरे ट्रायल झाले, मग मी त्यांना फोटो पाठवला आणि मग चॅनलमधून रिप्लाय आला की अरे हो, हे मस्त लुक आहे, ओके आहे. मग फोटो बघितला तर मी केस विंचरलेच नव्हते, तर मी विसरलो होतो, तर तसाच लुक ओके झाला. त्यामुळं सगळ्यात जास्त मेहनत मी लुकवर आणि स्पेशल हेअरस्टाईलवर घेतलेली आहे. अमेरिकेवरून आम्ही बोलवणार होतो हेअरस्टायलिस्ट, पण बोलवलं नाही, because त्यांना वाईचं आपलं वातावरण सातारचं सूट होणार नाही म्हणून.
वा, म्हणजे आम्हाला खरा सत्या जसा त्याच्या आयुष्यामध्ये तसाच आम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पुढील प्रश्न आहे मंजू तुमच्यासाठी. सत्याला अटक केली आहेस, पण प्रेमात कधी पडणार?
मी कधीच नाही.
हो.
सत्याच्या प्रेमात मी कधीच नाही पडणार आहे, हे आत्ता त्याला असं समोर सांगते मी तुम्हाला. किती प्रयत्न कर, पण मी नाही पडणार आहे.
बघूया बघूया बघूया, घोडा बी तुझा मैदान बी तुझं.
नक्कीच नक्कीच.
लेखनाची किंवा निर्मितीची प्रक्रिया जबाबदारीची जास्त वाटते. याचं कारण असं की संवाद लेखक म्हणून मी या प्रोजेक्टशी जोडलं गेलेलो होतो आणि कशा पद्धतीने हे सगळं प्रोजेक्ट उभं राहिलं तो एक गमतीचा भागच आहे. पण वाघोबा प्रोडक्शन्स जे माझं प्रोडक्शन हाऊस आहे, मी आणि माझी आई सरोज जयंत वाघ आम्ही दोघं मिळून हे रन करतो आणि त्याचं हे चौथं अपत्य इन्स्पेक्टर मंजू. तर ही चौथी मालिका आम्ही प्रोड्यूस करतोय. तर गोष्ट लिहिताना एकतर म्हणजे आता खरं तर ते लेखक आणि निर्माता एक असला की गोची असते अशी की 50 जणांचा एक ग्रुप सत्याच्या अंगावर धावून येतो, निर्माता असला की लगेच तो 50चा 15वर येतो <laughs> की बजेट वगैरे दिसायला लागतं. पण लेखक म्हणून ह्याला मी असं बांधून नाही ठेवत, निर्मात्याला बाजूला ठेवतो आणि लेखक म्हणून ज्यावेळेला आम्ही काम करतो त्यावेळेला फक्त लेखक म्हणूनच करतो. त्यामुळे पूर्ण लिबर्टी घेऊन आम्ही लिहितो आहोत. कारण कॉन्स्टेबल मंजू हा जो प्रवास आता इन्स्पेक्टर मंजूला आलेला आहे, ही जी लीप घेतलेली आहे ती इन्स्पेक्टर मंजू झालेली आहे. तर या इन्स्पेक्टर मंजूमध्ये सुद्धा धडाकेबाज ॲक्शन आहे, तसाच तामझाम आहे, त्यामुळं तिकडे जास्त जबाबदारी उलटी वाढलेली आहे, तर ती पूर्ण करण्याचा नेहमीच प्रयत्न राहील.
नक्कीच. माझा पुढचा प्रश्न आहे स्वप्नील सरांना. इन्स्पेक्टर मंजू ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
लेखकाचा आवाज दाबून <laughs>
ठीक आहे.
हॅलो हॅलो.
कॉन्स्टेबल मंजू करत असताना साधारण आता त्याचे 500-550 भाग झाले आणि हे सगळं करत असताना त्या काळात ना एक आम्ही कॉन्स्टेबल, एक महिला जेव्हा कॉन्स्टेबल असते त्यावेळेला तिची एक जर्नी या मालिकेच्या माध्यमातून दाखवली. खूप प्रॉब्लेम तिला फेस करावे लागतात, घर सांभाळणं असेल, 16 तास 18 तास ड्युटी करणं असेल आणि त्यानंतर तिचा संसार सांभाळणं असेल, अशा खूप वेगवेगळ्या पातळ्यांवरती काम करते. अशा सगळ्या जर्नीमध्ये ना एके दिवशी बातमी वाचण्यात आली होती की एका कॉन्स्टेबलने आत्महत्या केली पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर असताना. त्याचं कारण होतं की स्ट्रेस कामाचा आणि एकूण सगळ्या प्रेशरमध्ये त्यांनी हे काम केलं. त्यावेळेला डोक्यात हा विचार आला की एक कॉन्स्टेबल म्हणून काम करणारी मुलगी उद्या जेव्हा इन्स्पेक्टर होईल त्यावेळेला ती त्या कॉन्स्टेबलचे प्रश्न खूप सहजपणे समजून घेऊ शकते, कारण तिची जर्नी तिकडनंच झालेली आहे. सो त्यावेळेला हा थॉट आला की ती जर इन्स्पेक्टर झाली तर ती काय करू शकते. कालपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये स्टॅपलरच्या पिना भरणारी, पाण्याच्या बॉटल भरणारी मुलगी एका मोठ्या आमदाराला मोठ्या रॅकेटमध्ये पकडून देऊ शकते कॉन्स्टेबल असताना. उद्या ती इन्स्पेक्टर झाल्यानंतर किती काय काय करू शकते. पण तिच्यासमोर सगळ्यात मोठं चॅलेंज हे आहे की ती ज्याच्यावर निश्चित प्रेम करते, जो तिचा नवरा आहे, तोच एक मोठा गुंड झालेला आहे आणि त्याचीच एक मोठं चॅलेंज तिच्यासमोर उभं केलेलं आहे की याचं साम्राज्य तिला संपवायचं. आता एक इन्स्पेक्टर म्हणून ती मुलगी ज्याचं नितांत प्रेम आहे ती प्रेमाला महत्त्व देणार आहे की कर्तव्याला महत्त्व देणार आहे, त्याची ही गोष्ट असणार आहे इन्स्पेक्टर म्हणजे. तेव्हाच हा थॉट डोक्यामध्ये डेव्हलप झाला.
वा, खरं टाळ्या होऊ द्या, कारण की लेखकांच्या कल्पकतेतून आलेली कथा ही प्रत्येकाच्या जसं मी मगाशीच म्हणालो की 3 वर्षाचा लेप आपण घेतोय आणि मग 3 वर्षात आयुष्यात आपल्या पर्सनल आयुष्यात पण इतक्या गोष्टी बदलतात. तसंच मालिकेतल्या पात्रांमध्ये होणारे बदल, त्यानंतर त्यांच्यातल्या सिच्युएशनमधले होणारे बदल आणि त्यांचे होणारे अपग्रेडेशन हे सगळं बघायला तुम्हाला मिळणार आहे. आणि जसं आता तेजपाल सर म्हणाले तसंच प्रत्येक गोष्ट म्हणजे ॲक्शन असेल, रोमॅन्स असेल, ड्रामा असेल, ही प्रत्येक गोष्ट अपग्रेड होणार आहे. तर आता ती गोष्ट मी सांगू शकत नाही, काही गोष्टींना मी बांधील आहे, पण तुम्हाला जो एक्सपिरियन्स येत होता कॉन्स्टेबल मंजूमधून त्याच्यापेक्षा नक्कीच अपग्रेडेड एक्सपिरियन्स इन्स्पेक्टर मंजूमध्ये मिळेल याची गॅरंटी.
खोपडे कुटुंबाचं हे घर आहे आणि दोघंही आई वडील शिक्षक, पण मुलगा त्यांनी कसा घडवला तर महाराष्ट्रात PSIला प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या मिलिंद खोपडे सरांचं हे घर आहे. आणि अशा पद्धतीने कॉन्स्टेबल मंजूपासून इन्स्पेक्टर मंजूचा जो प्रवास झालेला आहे आता या मालिकेचा, तर इथे आम्हाला आम्ही पोलिसांच्याच कुटुंबाशी परत जोडलं गेलेलो आहे. तर इतका हा सगळं प्रेम आम्हाला मिळतं. मी आपल्याला बोलवतो, खोपडेबाईंना बोलवतो, गुरुजी असतील तर त्यांनी यावं आणि ज्या माऊलींनी अधिकारी घडवले ते तुमच्या आई या.
ये बाबा. त्याचसोबत खरं तर आभार मानायचे म्हणजे सातारा जिल्हा पोलीस यांचेही खूप आभार, कारण ज्या पद्धतीने त्यांनी पहिल्या दिवसापासून आत्ता या नवीन प्रोजेक्टला सुद्धा सहकार्य केलेलं आहे. तसं महाराष्ट्र पोलीस सगळ्यांचेच आभार की पोलिसांच्या जीवनावरची मालिका करताना त्यांच्या व्यथा काय आहेत आणि त्यांना येणारे प्रॉब्लेम काय आहेत हे सुद्धा, त्यांच्या कुटुंबाच्या काय अडचणी असतात हेही मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आणि अशी आशा करतो की तुम्हाला नक्कीच ही मालिका आवडेल. आणि सन मराठीवरची सगळ्यात फेवरेट ही मालिका आहे, पण आता एक नंबरला ही मालिका येईल अशा पद्धतीचं काम ही पूर्ण टीम करेल अशी आशा व्यक्त करतो. आणि
खरं तर कॉन्स्टेबल मंजूनंतर इन्स्पेक्टर मंजू म्हणजे दुसरं पर्व सन मराठी घेऊन येते, त्याचं सन मराठीचं खूप कौतुक. दुसरी गोष्ट म्हणजे वाघवा प्रोडक्शन, यशपाल सर यांची ही निर्मिती आहे. खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आहेत मालिकेतून, पात्रांकडून किंवा प्रेक्षकांकडून सुद्धा. आणि वेगळी कथा आहे. पहिल्या पर्वापेक्षा दुसरा पर्व हिट होणार, कारण की एनर्जी, सगळ्यांची एनर्जी तुम्ही बघितली असाल आता काम करताना सुद्धा, युनिटची एनर्जी असू दे किंवा पात्रांची, खूप कमाल आहे, खूप कमाल वाईब्स आहेत. आता तुम्हाला मी काही इन्स्पेक्टर मंजूच्या कथेबद्दल काही सांगणार नाही, कारण तुम्हाला ते 29 सप्टेंबरपासून रात्री 8 वाजता बघायला मिळेलच. त्यामुळे एवढं सांगतो की खूप कमाल. मोरया.